नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज माळशिरस येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासुर सुद्धा या मैदानात आला आहे. मंडळी, या मैदानात आपला बकासूरचं नक्की काय झालं ते पाहूया. मंडळी, ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर आज गट क्रमांक आठमध्ये पळाला व गटपास झाला. तर मंडळी, आपल्या बकासूरचा पैरा हा विठ्ठल नाना यांच्या तेजासोबत होता. मंडळी, बकासूर आणि तेजाची गाडी सुंदर अशी पळाली व गटपास झाली आहे. मंडळी, नक्की ऐका विठ्ठल नानांना बकासूरला नक्की समालोचक काय म्हणाले. धन्यवाद.
गाडी क्रमांक आठ सुटला या मैदानातला आणि आठ मध्ये एकूण चार गाड्या पळतायत. त्यातली गाडी बाद झाली, तीन गाड्या पळतायत. इकडे मधल्याच रानाला डबल टाप टाकलाय. इकडे आड्याल काळ वायदूळ लढत देतोय, पड्याला बाक्या भाय आणि आड्याला कायदूळ आहे.
आज
सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. बरेच जण या दिवसाची वाट बघत होते, विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूरचा मिलाप कवा होणार, आणि तो आज वेळ या ठिकाणी आणि आज योग तो जुळून या मैदानावरती आला. वळवा गाडी क्रमांक नऊ वळवायचा आहे.
चला गाड्या सोडून येणार या बाऱ्या.
गाडी क्रमांक आठचा निकाल, गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला कार्तिकी अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना भूतकरांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला उजवीला पळाला ज्याने अखंड महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे, असं गाव नाही तिथं नाव नाही असं या बैलाचं बकासूरचं. सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल नानाने. उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ गरत यांचा या ठिकाणी बकासूर पळाला.
या ठिकाणी पिशेवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटी तसेच डेअरीचे चेअरमन संजय बाबुराव पिसे यांचे या ठिकाणी.
बकासूर आणि तेजाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली विठ्ठल नानाने.
अय अय मैदानात नाही येणार, या बाजूला या माग गाड्या वळेत. गाडी.